नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ बनवला होता जे की पाऊस पडून गेल्यानंतर आपली प्रचंड फुलगळ आपल्याला दिसत होती आणि त्यानंतर आपलं कशा पद्धतीने फुलगडीचं प्रमाण हे कमी कमी झालं आणि काय आपण त्याच्यामध्ये एक उपाययोजना केल्या, तो एक व्हिडिओ आपण बनवला होता आणि टाकला होता. तुम्ही मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आजचा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत तो तुम्ही बघू शकता की इकडे शेंगांचं प्रमाण जर बघितलं म्हणजे पापड्या आणि शेंगा, तर इथं दहा एक पर्सेंट आपल्याला ते प्रमाण दिसते. त्यानंतर फुलांचं प्रमाण जर बघितलं तर ते पन्नास एक टक्के दिसते आणि त्याच्यामध्ये कणांचं जे प्रमाण बघितलं तर एक साधारणतः वीस तीस टक्के ते दिसते आणि परत थोडंसं म्हणजे जे नव्वद टक्के झालं आपलं हे आणि दहा एक टक्के कुठं मोठं फूल हे ते सगळ्या गोष्टी अशा आपण शंभर टक्के पकडू. आता याच्यामध्ये जे दहा टक्के शेंगा तुम्ही बघू शकता की इकडे झालेल्या आहेत, एकदम काही काही बारीक आहेत, काही काही चांगल्या एकदम मस्त अशा शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये आपण पहिली फवारणी घेतली, त्यानंतर आपल्याला जी फुलगळ होती ती त्याच्यानंतर काय झालं की पाऊस झाल्यामुळे बरीचशी फुलगळ आपल्याला जाणवली. मग आपण सांगितलंसुद्धा होतं की हे जे फुलगडीचं कारण आहे हे जे दूषित वातावरण किंवा ढगाळ वातावरण आहे आणि ते जे प्रमाण होतं फुलगडीचं ते खूप सारं होतं. तुम्ही इथं जर बघितलं तर खाली बघू शकता की हे पंधरा दिवसाच्या आधी फुलगड झालेली आहे, एकदम खाली जर असं आपण बघितलं तर ते दिसते आणि त्याला आपला कुठलाच इलाज नव्हता, म्हणजे नाईलाज होता. परंतु आता जर हे पूर्ण बघितलं तर हे पूर्ण ओढ चांगली आपली एकदम शेवटपर्यंत चांगली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याची लागवडसुद्धा आहे. आता आपण याची कशी कशी मेहनत केली होती, काय केली होती ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. प्रत्येक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण लागवडीपासून ते आत्तापर्यंत कशा पद्धतीने याची मेहनत घेतली सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहे. थोडक्यात आपण जर त्या सांगायच्या म्हटल्या तर याची लागवड तुम्ही बघू शकता ड्रिपच्या माध्यमातून एक दाणा दोन दाणे एक दाणा दोन दाणे अशीच आहे. एकदम कमी आपल्याला बियाणं लागलेलं आहे, एकरी एक किलोपेक्षाही कमी. तिथपासून आपण खर्च वाचवलेला आहे. त्यानंतर आपण आठ दिवसानंतर याला एन पी के दिलं होतं एकोणीस एकोणीस एकोणवीस, ते सरदार कंपनीचं एकरी एक किलो, ते पण पाचशे रुपयात पाच किलो आपल्याला मिळते ते खत, म्हणजे तोसुद्धा आपण खर्च कमीत कमी केला होता. त्यानंतर आपण महिन्यानं पहिली शेंडे खोडणी इथं ते बघताय, त्याच्यानंतर प पुढचे पंधरा दिवस म्हणजे टोटल जर बघितलं तर पंचेचाळीस दिवस, त्याच्यानंतर आपण दुसरी शेंडे खोडणी केली होती आणि त्यानंतर सोयाबीनच्या सोबतच ज्या काही फवारण्या असतील त्याचा इम्पॅक्ट त्याच्यावरती होता. सोयाबीन निघून गेलं आणि त्यानंतर मग खरी त्याची एकंदरीत काळजी घेण्याची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर काय झालं की सोयाबीन निघून गेलं, चार महिने कंटिन्यू पावसाळा होता त्यानंतर खुलवाट भेटली तर महिनाभर महिनाभर खुलवाट भेटल्यामुळे काय झालं की बाकीच्या आपण गोष्टी करू शकलो. मग त्याच्यामध्ये आपण एकरी पंधरा किलो याच्यामध्ये युरिया टाकून दिला आणि त्याचा बेनिफिट असं झाला की खूप सारी याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली. सुरुवातीला ही तूर अशी नव्हती आणि अशी होईल की नाही याची गॅरंटीसुद्धा नव्हती. त्या युरियामुळे आपल्याला खूप सारा फायदा झाला, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली. आणि त्यानंतर मग युरिया टाकल्यानंतर पंधरा दिवसांनी जेव्हा फुल तूर आपली कणावर आली तेव्हा आपण पहिली साधी सिंपल फवारणी घेतली. पण त्याच्यात वापरताना टॉनिक चांगलं वापरलं, सुपर बियॉन नावाचं. तुम्ही टाटा कंपनीचं बहारसुद्धा वापरू शकता, त्याचेही चांगले रिझल्ट आहे. ते वापरल्यानंतर पांढऱ्या मुळांची खूप सारी वाढ झाली आणि प्रचंड फुटवे त्या टॉनिकमुळे याला फुटले. आणि तुम्ही जर बघितलं तर आता खूप सारं हे आहे. मग त्याच्यानंतर दुसरी आपण फवारणी घेतली. हे जे फुलगड झाल्यानंतर आपण सांगितलंसुद्धा होतं की फुलगडीचा जो कारण आहे हे दुसरं आहे, ढगाळ वातावरण आणि त्या गोष्टी तुम्ही फवारणी घेऊन त्याच्यात ते काही कव्हर होणार नाही. मग आपण दुसरी फवारणी घेतली. ती पहिली फवारणी आपली फक्त ना फक्त अकराशे रुपयात आपलं सात एकर म्हणजे दोनशे ते तीनशे रुपयात आपलं एकरभर फवारणं झालं होतं. त्यानंतर आपण मग दुसरी फवारणी घेतली जेव्हा आपलं फुलांचं प्रमाण चाळीस ते पन्नास टक्के होतं. त्याच्यामध्ये आपण काय काय घेतलं की प्रोक्लेम घेतलं, ज्याचा कालावधी पंधरा दिवस लागतो. तुम्ही प्रोक्लेम घ्या, तेच घटक असल्यावर दुसरंसुद्धा घेऊ शकता, परंतु प्रोक्लेम शक्यतो चांगलं काम करते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेतलं टॉनिक टाटा कंपनीचं बहार आणि हेक्झल बुरशीनाशक घेतलं. तुम्ही टिल्ट वापरू शकता, टिल्टचे बेस्ट रिझल्ट आहे, परंतु आपल्याला आधीच उपलब्ध होतं म्हणून आपण घेतलं होतं. त्या गोष्टी केल्यामुळे काय झालं की त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रियंटसुद्धा घेतलं, जे खताची जी आपली कंपनी आहे एफ आर सी की एफ सी आर हे आहे, आता मला एक्झॅक्ट त्याचं नाव येत नाही आहे, त्याचं मायक्रोन्युट्रियंट आहे, खूप काम चांगलं करते, स्वस्तात मस्त आहे, दहा पंपाचं साडेतीनशे रुपयात ते घेतलं. आणि आत्ता मुद्दामून आपण जो व्हिडिओ बनवतात त्याच्यात आपण फवारणी होऊन आपल्याला तीन साधारणतः दिवस झाले. मग कशा पद्धतीने आपली फुलगड एकंदरीत आहे हे बघण्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे फुलगडीचं प्रमाण कमी झालं की नाही किंवा फुलगड पूर्ण थांबली की काय, अशा पद्धतीने आपण बघणार आहोत. आता इथं बघा, फुलगड जर बघितलं तर नवीन फुलं तुम्हाला कुठं दिसत नाही. आता सकाळचीच वेळ आहे, म्हणजे रात्रभरात एकंदरीत किती फुलगड किंवा काय, आणि कुठंतरी जे दिसतंय तर एखादा टक्का, एखादा दोन टक्का, नाहीतर हे पूर्ण असं खूप सारे फुलं पडलेले होते. हा एकंदरीत फवारणीचा बेनिफिट, चांगल्या वातावरणाचा बेनिफिट आणि इतर गोष्टींचा बेनिफिट जे आपण मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे त्याच्यात वापरले त्याचा. एकंदरीत आता जर आपलं तूर पीक म्हटलं तर याच्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलंच की दहा टक्के शेंगा, पन्नास टक्के फुलं, पन्नास ते साठ टक्के आणि एक वीस तीस टक्के हे असे बारीक बारीक फुटवे, अशा अवस्थेमध्ये आपली तूर आहे. आता इथपर्यंत जे काय काय केलं आपण सांगितलेलं आहे आणि आता इथून पुढे आपल्याला चांगल्या पद्धतीने तुरीची काळजी घेणं गरजेचं आहे. मग आता त्यासाठी आपण दुसरी फवारणी घेण्याआधी तुम्हाला मी तो व्हिडिओसुद्धा टाकितला टाकलेला आहे की त्याच्यामध्ये बघायचं आहे आपल्याला की खरंच आपल्यामध्ये तूर पिकामध्ये किती प्रमाणात रोग आहे किंवा काय, साध्या डोळ्यांनी जर बघितलं तर दिसत नाही, कशा पद्धतीने बघायचं आहे तो सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे की एकदम बारीक जवळ जाऊन कुठं प्रादुर्भाव आपल्याला दिसते का, गुच्छाच्या गुच्छ जिथं फुलं चिटकलेले आहे तिथं बघायचं आहे. आणि आता इथं तर आढळणार नाही, एखादं दोन आढळेल तर त्याचं एका अजून कालावधी या कीटकनाशकाचा पंधरा दिवस असल्याने आज तिसरा तिसरा दिवस आहे, कुठंतरी एखादी अळी सापडू शकते, परंतु तरी आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. कुठं जर इथं बघितलं तर शक्यतो काही दिसत नाही आहे, परंतु कशा पद्धतीने बघायचा आहे तो सेपरेट आपण व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला अळ्या बारीक बारीक फुलं खाणाऱ्या आणि शेंगा पोखरणारी अळीसुद्धा आपल्याला दिसली होती, तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे. हा आता महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आजच्या तारखेमध्ये आजची जर बघितली तर दहा नोव्हेंबर अशा पद्धतीने आपलं तूर पीक आहे. आता ही ओळ चांगल्या पद्धतीने आपली सेट झालेली आहे पूर्ण, परंतु त्याच्या शेजारच्याही ओळी चांगल्या पद्धतीने आहे. फुलांचं प्रमाण पन्नास साठ टक्के आणि असंच होणार आहे, कारण पाऊसच एवढा पडलेला आहे की तीन टप्प्यामध्ये याची फुलधारणा होईल. काही फुलं असतील, काही कळ्या असतील, काही शेंगासुद्धा होतील, परंतु एक महिन्याच्या भराच्या पिरियडमध्ये त्या सगळ्या गोष्टी कव्हर होऊन जातील. फुटवा फुटलेली सगळ्या गोष्टी त्या चांगल्या पद्धतीने झालेल्या आहे. कुठं कुठं खूप गच्च फुलं दिसतात. आता इथं बघा, इथं जर बघितलं तर चांगले फुटवे, त्याचबरोबर चांगले तोर, याला तोर म्हणतात, तोर खूप लांब लांब तोर आहे इथं बघा. आता व्हेरायटीमध्ये फरक पडते. व्हेरायटी आपण चारू लावलेली आहे, चारू अंकुरची चारू लावलेली आहे, त्याच्यामध्ये शेंडे खुडणीसुद्धा दोन केले आहे, त्यामुळे जे फुटव्याचं प्रमाण आहे ते असं आहे आपल्या जनरल तुरीचं. परंतु कुठं कुठं जे तुम्हाला मी दाखवलं की अशा पद्धतीने तोर आहेत. आता हे बघा, आता एकतर ही एखादं दोन वाण त्याच्यामध्ये आलं असेल तसं, किंवा याची शेंडे खुडणी दुसरी आपण केलेली नसेल, हा वानावानाचा फरक असतो. आता जनरल जर बघितलं तर आपलं जे पीक आहे ते असं आहे, म्हणजे असे पाच सहा पाच सहा फुटवे आहेत आणि त्याला फुलं आणि कळ्या आणि त्याचबरोबर शेंगा आहेत. अशा अवस्थेमध्ये आपली तूर आहे. आता इथून एक आठ दहा दिवस आपल्याला निरीक्षण करायचंच आहे, कारण जर आता अळी जर अजून आढळली कुठं तर आपल्याला त्याच्यात लवकर फवारणी घ्यावं लागेल. परंतु आपण जे स्ट्रॉंग औषध वापरलेलं आहे त्याचा कालावधी पंधरा दिवस आहे, तर पंधरा दिवस आपल्याला चिंता नाही आहे. पण पंधरा दिवसपेक्षा आठ दहा दिवसानंतरच आपल्याला बघायचं आहे की काय कुठंतरी दिसतंय काय, कारण अळीचंच याच्यामध्ये संरक्षण होणं आपल्या पिकाचं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, इथून जे काय तूर पिकाचं नियोजन आहे, आता पाऊस पडून गेल्यामुळे पाण्याचं तर आपल्याला कामच पडणार नाही आहे, पण एकंदरीत फवारण्या फवारण्या चुकल्या नाही पाहिजेत. फवारण्या अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या कमी खर्चात आपल्याला करून घ्यायच्या आहे. फवारणी जर चुकली, अळीचं प्रमाण जर जास्त वाढलं तर आपलं पीक हातचं जाते, अशा पद्धतीने गोष्टी होतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे की एकंदरीत फुलगळ थांबली की नाही थांबली. आता जर बघितलं, निरीक्षण केलं तर तुम्ही इथंसुद्धा बघा की फुलगळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के थांबलेली आहे. एखादा दोन टक्के तुम्हाला जर नवीन फुलं आढळले तर तुम्ही बघू शकता, परंतु जुनेच फुलं खूप सारे आहेत, नवीन फुलं आपल्याला इथं पडलेले दिसत नाही आहे. झालं आता दोन दिवसामध्ये आपल्याला एवढं समजणार नाही की एकंदरीत अळी वगैरे सगळी मेली की नाही, कारण प्रमाण जे अळीचं होतं ते दोन तीन टक्केच होतं, परंतु त्याची मर झालेली की नाही किंवा तो फरक पडला की नाही आपण एक चार पाच सहा दिवसानंतर तसा सेपरेट व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये आपण बघू की कुठंतरी आपल्याला अळीचं प्रमाण दिसते काय. आता जर आता बघितलं तर अळी तर काही आपल्याला अजून आढळली नाही आहे आणि मोठाल्या अळ्या आपल्याला त्या सापडल्या होत्या. फुलं खाणारी अळीसुद्धा आपल्या पिकावर सापडली होती, त्याचबरोबर शेंग पोखरणारी अळी आतमध्ये सुद्धा आपल्याला दिसली होती, कारण दाण्यातच ती बसलेली होती. तो सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचे काय अनुभव असतील, तुमची तूर पीक एकंदरीत कशी आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. एकंदरीत तुम्हाला किती उत्पन्न होते, काय होते, त्या गोष्टीसुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण आपल्याला माहिती आहे की कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पन्न ह्या जर गोष्टी शेतकऱ्यासाठी झाल्या तर त्या त्याच्या फायद्याच्या ठरतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण निरीक्षण केलं आहे. आजची तारीख आहे दहा नोव्हेंबर आणि फुलगडीचं जर प्रमाण बघितलं तर एक दोन टक्का ते नॉमिनल आहे. फुलगळ आपली शंभर टक्के थांबलेली आहे असं आपण म्हणू शकू. तर पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.